ऑल टाईम फेवरेट, लहान मोठ्यांचं आवडतं असं पापलेटचं कालवण आज आपण केलेलं आहे.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा आणि ऑल सिलेक्ट करा. मालवणी स्टाईल पापलेटचं कालवण करण्यासाठी आपण इथे दोन मध्यम आकाराची पापलेटं घेतलेली आहेत. आपण त्यांना स्वच्छ करून त्यातील घाण काढून टाकून त्यांना स्वच्छ पाण्यामध्ये धुतलेली आहेत. तर असे हे दोन मध्यम आकाराची पापलेटं आपण आज त्यांचं कालवण करत आहोत. कालवणासाठी लागणारं वाटप करण्यासाठी किंवा वाटण करण्यासाठी आपण इथे दीड वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यात घालण्यासाठी आपण जवळपास पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा आपण त्याला कापून अर्धा घेतलेला आहे. त्यामध्ये घालण्यासाठी अर्धा चमचा हळद, एक चमचा आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा आपण जरा कमी आपण धने पावडर घेतलेली आहे. आता आपण हे सगळं वाटण मिक्सरवर वाटून घेणार आहोत आणि त्याला लागेल तसं पाणी टाकणार आहोत. आपण सर्व पदार्थ मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहेत. आता आपण त्याला मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आहे. आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण ते एका ताटलीमध्ये काढणार आहोत. आणि त्यामध्ये आपण जे माशाचे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकणार आहोत. वाटणामध्ये आपण त्यांना मिक्स करायचं आहे, जेणेकरून त्यांची चव वाढते.
दहा पंधरा मिनिटासाठी आपण या चटणीमध्ये त्यांना घालून ठेवणार आहोत. आता आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे, गरम झालेली आहे. त्यात आपण साधारण दोन ते तीन चमचे तीन चमचे आपण गोडे तेल घालायचं आहे. तेलही गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये चार पाच छोट्या आहेत, लहान मोठ्या लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. आपण त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकलेला आहे. हिंगाने जरा चव चांगली येते. लसूण भाजलेले आहेत. आता आपण जे वाटणामध्ये मासे घातलेले होते ते त्यामध्ये घालायचे आहे आणि लगेचच त्यावर झाकण घालायचं आहे. आपण झाकण उघडून पाहूया. त्यात आपण वाटणाची जी ताटली होती त्याच्यामध्ये पाणी घालून त्यामध्ये घालायचं आहे. तसा हा मासा लवकर शिजतो. आपण त्यामध्ये चार पाच कोकमं घालायचे आहेत.
तसा हा मासा एका कडावर शिजतो, म्हणजे पहिला उकळीला शिजतो. आपण उकळीची वाट पाहूया. उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. आपल्या कालवणाला छान उकळी फुटलेली आहे. आपण त्यामध्ये आता पाव चमचा लाल मिरची पावडर अजून टाकत आहोत. मला जरा ती कमी वाटते म्हणून. छान कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि छान ढवळून घ्यायचं आहे. आपलं पापलेटचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. आपण गॅस बंद करूया. आणि पाच मिनिटासाठी कालवण झाकून ठेवूया. आपलं माशाचं कालवण आपण सर्व करत आहोत.
आपण माशाचं कालवण सर्व केलेलं आहे. आता आपण ते कोथिंबिरीने गार्निश करत आहोत.
मस्त गरमागरम चमचमीत मालवणी स्टाईल पापलेटचं कालवण तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता.